स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांचे गीता परिवार महर्षी वेद व्यास प्रतिष्ठानच्या माध्यमातून जगभर सुरू असलेले कार्य अलौकिक आहे. अशा व्यक्तींच्या कार्यातून कामाची प्रेरणा, सकारात्मक ऊर्जा मिळते, असे गौरव उद्गार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले.
खरं म्हणजे इथं ज्ञानाच्या ईश्वराशी एकरूप झालेल्या साधक व्रतस्थ अशा गुरुमाऊलीच्या सहवासात आपण आहोत. आणि खरं म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये धकाधकीच्या जीवनात प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असतो आणि सगळं फास्ट आहे, स्पर्धा आहे. अशा काळामध्ये आपल्यासारख्या संत महंतांच्या सहवासामध्ये थोडा वेळ का होईना जो आपला जातो, त्यामुळे एक थोडा एक वेगळी अनुभूती, ऊर्जा, प्रेरणा मिळते. काम करायला, सेवा करायला आणखी शक्ती मिळते, बळ मिळतं. अशा प्रकारचा अनुभव मी या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त करू इच्छितो. खरं म्हणजे इथं केवळ भक्ती, श्रद्धा आणि मांगल्याचा दरवळ आहे आणि कुठंच काही इथं काही कुणाचा स्वार्थ नाही. एक आपल्या प्रेमापोटी हे सर्व लोक इथं आलेत आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे आपल्या धर्मासाठी वेचलेल्या या महान तपस्वीचं जीवन हे आपल्यासाठी रखरखत्या उन्हात सावली देणाऱ्या वटवृक्षासारखं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बाहेर जगात खूप कोरडी, बाजारू, जीवघेणी स्पर्धा सुरू आहे, त्याला कुठलंही क्षेत्र अपवाद नाही. अशा वेळी स्वामीजींसारख्या व्यक्तिमत्वाचाच आपल्याला आधार वाटतो आणि ते अशीच व्यक्तिमत्व आपल्याला या सगळ्या भवसागरातून बाहेर काढत असतात आणि त्यामुळेच आपण खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करू शकतो. जनतेची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळाल्यानंतर आपण जास्तीत जास्त आपण मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय देऊ शकतो, मी राज्याला काय देऊ शकतो, मी या देशाला काय देऊ शकतो, ही भावना आपण मनामध्ये ठेवली पाहिजे. आणि ही प्रेरणा स्वामीजींना भेटल्यानंतर आपोआप आपल्याला मिळते.
स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक आणि हिंदू जनजागृती समितीतर्फे आज सायंकाळी दादर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृहात स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, शालेय शिक्षण मंत्री तथा मुंबई शहराचे पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार भरत गोगावले, स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक समितीचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर आदी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांना मानपत्र प्रदान करण्यात आलं. या मानपत्राचं वाचन मंजिरी मराठे यांनी केलं. तसंच रणजित सावरकर लिखित पुस्तकाचे यावेळी प्रकाशन करण्यात आले. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, गेल्या काही वर्षात मानवी जीवन धकाधकीचं आणि स्पर्धेचं झालंय. अशा काळात स्वामी गोविंददेव गिरी महाराजांसारख्या व्यक्तींचा सहवास वेगळी अनुभूती आणि जीवन जगण्याची प्रेरणा देतो. त्यांचं धर्म कार्य अलौकिक आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकाकडे जात आहे. जगात देशाचा सन्मान वाढला आहे. राज्य शासन सर्वसामान्यांच्या विकासासाठी विविध उपाययोजना करत आहे. राज्यातील प्राचीन मंदिरं, गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. सत्काराला उत्तर देताना स्वामी गोविंददेव गिरी महाराज म्हणाले की, संत ज्ञानेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यापासून कार्याची प्रेरणा मिळाली. आयुष्यभर समाजकार्य केलं, यापुढेही हे कार्य सुरू राहील. तत्पूर्वी विधान परिषदेच्या सभापती डॉक्टर गोरे, खासदार राहुल शेवाळे, आमदार आशिष शेलार, आमदार अतुल भातखळकर यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यांनी स्वामी गोविंददेव गिरी महाराज यांच्या कार्याचा गौरव केला. सावरकर यांनी प्रास्ताविक केलं. त्यांनी स्वामी गोविंददेव यांच्या कार्याची माहिती दिली.